सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रेमात जर का अडथळे येत असतील, तुमचं एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम आहे, तुमचं लग्न झालेलं असो किंवा नसो, लग्न झालेलं असेल तर नवरा बायकोंमध्ये भांडण झालेलं असेल किंवा तुमच्या प्रेमात जर का अडथळे येत असतील, अगदी लहान सहान गोष्टींवरून काही ना काहीतरी अडथळे किंवा काही ना काहीतरी इश्यू होत असतील किंवा काही ना काहीतरी गैरसमज होत असतील, अशा वेळेला काय करायचं आहे? किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला, तुम्हाला एखादी व्यक्ती खूप आवडते, तिच्याशी तुम्हाला लग्न करायचं आहे, परंतु काहीतरी बिनसलंय, व्यवस्थित काही जमत नाही, आता काय करायचं? म्हणजे त्या व्यक्तीमध्ये तुमचं जीव अटकलेला आहे, परंतु ती व्यक्ती तुमच्यापर्यंत येत नाही किंवा तुमचं काही ना काहीतरी बिनसतं आणि पुन्हा तुम्ही एकमेकांपासून लांब होता. आता तुम्हाला त्या व्यक्तीच्या जवळ जायचंय किंवा त्या व्यक्तीने तुमच्या जवळ यायला पाहिजे, त्यासाठी काय करायचं आहे? आता काही लोक वेगळे मार्ग शोधतात. कधीही कुणाला त्रास होईल किंवा कुणाला इजा होईल अशा गोष्टी कधीही करू नका. कारण काय, कधी कधी आपल्या जे नशिबात आपल्याला मिळायचं असतं ते कधीही कसंही मिळतं, परंतु कधी कधी आपल्या नशिबात काही गोष्टी नसतात, त्या आपल्याला कधीच मिळत नाही. असं म्हटलं जातं की आपल्या ज्या ब्रह्मगाठी आहेत, म्हणजे ह्या आपल्या गाठी आहेत, लग्नाच्या ज्या गाठी आहेत, त्या ब्रह्मगाठी ब्रह्मदेवाने बांधलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला लग्नाच्या गाठी जर ब्रह्मदेवाने बांधलेल्या असतील तर त्या आपल्यापर्यंत व्यवस्थित त्या व्यक्ती पोचत असतात. परंतु अगदी काही वेगळ्या मार्गाने, काही वेगळ्या मार्गाने किंवा काही वेगळ्या पद्धतीने तुम्ही कधीही जबरदस्ती कुणावर करू नका. एखाद्या व्यक्तीवर तुम्ही जर का जबरदस्ती केली तर ती व्यक्ती फक्त तात्पुरता तुमच्याकडे येईल, परंतु कायमची जर ती व्यक्ती तुमच्याकडे हवी असेल तर सरळ मार्गाने प्रयत्न करा. जेव्हा ती व्यक्ती तुमच्या जवळ येईल तेव्हा तुमचं प्रेम हे द्विगुणित असेल. म्हणजे काय, तीही व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत असेल आणि तुम्ही सुद्धा भरपूर प्रेम त्या व्यक्तीवर करत असाल. त्यामुळे नातं हे जोर जबरदस्तीने कधीही टिकत नसतं. तर ते दोन्हीकडून सामंजस्यपणा जर असेल तर ते नातं हे शेवटपर्यंत टिकत असतं. त्यामुळे कधीही कुणावर जबरदस्ती करू नका. आता जर का छोट्या छोट्या गोष्टीतनं तुमचे अडथळे खूप वाढलेले आहेत, लांब गेलेली आहे व्यक्ती, तुमच्या जवळ यायला पाहिजे, त्यासाठी काय करायचं? एक असा मंत्र आहे ज्याने ती व्यक्ती तुमच्यापासून खूप लांब गेलेली आहे, परंतु ती व्यक्ती तुमच्या जवळ हवी आहे तर जवळ येणार आहे. मंत्र व्यवस्थित ऐकून घ्या आणि लिहून सुद्धा घ्या. ओम नमो प्रेमे वशभू कुरु कुरु स्वाहा. ओम नमो प्रेमे वशभू कुरु कुरु स्वाहा. पुन्हा एकदा सांगते, ओम नमो प्रेमे वशभू कुरु कुरु स्वाहा असं तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही कितीही वेळेला म्हणू शकता, कुठेही म्हणू शकता, परंतु हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला कुणी रोकटोक करायला नको की हे तू काय करतोय किंवा काय करते असं म्हणायला नको. हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर 4 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचंय जी व्यक्ती तुम्हाला अतिशय प्रिय आहे. तुमचा नवरा असेल, तुमची बायको असेल किंवा तुमची प्रियकरीण असेल, प्रियकर असेल, जे पण कोणी आहे त्यासाठी फक्त प्रेमासाठी, बाकी कुठल्याही गोष्टीसाठी हा मंत्र नाही, फक्त प्रेमासाठी हा मंत्र दिलेला आहे. आणि ह्या मंत्राचा तुम्ही व्यवस्थितपणे वापर करा. 4 वेळेला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचंय, मंत्र बोलायचंय, 4 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. मंत्र कितीही वेळेला म्हणा, पण त्या व्यक्तीचं नाव मात्र फक्त 4 वेळाच म्हणायचं आहे. व्हिडिओ व्यवस्थित ऐका, अर्धवट व्हिडिओ ऐकून किंवा पाहून कमेंट करू नका. हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिल्याच्या नंतरच तुमचा व्यवस्थित उपाय होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि व्यवस्थित उपाय करून घ्या. तुमच्या नशिबात ती व्यक्ती जर का 100% असेल तर 100% नाही, 1000% हा उपाय सक्सेस होईल आणि ती व्यक्ती तुमच्या जवळ येईल. कुठल्याही वाईट मार्गाने काहीही मिळवण्याचा प्रयत्न करू नका. आता तुम्हाला कळला असेल हा मंत्र आणि ती व्यक्ती नक्कीच तुमच्या जवळ येईल, सर्व काही व्यवस्थित होईल. विचार मात्र पॉझिटिव्ह ठेवा, विश्वास ठेवा आणि त्यासाठी प्रयत्न सुद्धा करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. असाच आपला दुसरा एक चॅनल आहे हिरवा निसर्ग व्लॉग, त्याला सुद्धा तुम्ही भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.